ahilyanagar महानगरपालिकेत महापौर उपमहापौर बिनविरोध. ज्योतिताई गाडे महापौर, धनंजय जाधव उपमहापौर. ahilyanagar महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक दोन हजार सव्वीस अंतर्गत महापौर व उपमहापौर पदाची निवडणूक निर्णय अधिकारी तथा जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसच्या ज्योतिताई गाडे यांची महापौरपदी तर भारतीय जनता पक्षाचे धनंजय जाधव यांची उपमहापौरपदी बिनविरोध निवड करण्यात आली. महापौर पदासाठी ज्योतिताई गाडे यांच्या नावाचा प्रस्ताव नगरसेवक गणेश भोसले यांनी सूचक म्हणून मांडला, तर नगरसेवक अविनाश घुले यांनी अनुमोदक म्हणून पाठिंबा दिला. त्याचप्रमाणे उपमहापौर पदासाठी धनंजय जाधव यांच्या नावाचा प्रस्ताव निखिल वारे यांनी सूचक म्हणून मांडलं, तर बाबासाहेब वाकळे यांनी अनुमोदक म्हणून समर्थन केले. या निवड प्रक्रियेदरम्यान महापालिकेचे आयुक्त यशवंत डांगे, नगरसचिव मेहर लहारे तसेच राष्ट्रवादी काँग्रेस व भारतीय जनता पक्षाचे सर्व नवनिर्वाचित नगरसेवक उपस्थित होते.